नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे हे व्रत माता लक्ष्मीचे असते. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करतात व सांगता शेवटच्या गुरुवारी करतात. हे व्रत मुली, सुवासिनी स्त्रिया, पुरुष असं कोणीही करतात. या व्रतामध्ये मांसाहार करू नये. उपवासामध्ये दूध किंवा फळांचे सेवन करावे. चला तर आपण या व्हिडिओत मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे नियम कोणते आहेत ते पाहूया. ज्या स्त्रिया, पुरुष यांचं व्रत असेल त्यांनी कहाणी वाचताना मन शांत ठेवावं. मनात कोणतेही वाईट विचार आणू नयेत. तुम्हाला काही कारणाने कहाणी वाचायला जमत नसेल तर श्रवण करावी. रात्री देवीला नैवेद्य दाखवून आपण आपल्या कुटुंबासोबत जेवण करावे. व्रताच्या दिवशी घरात वादविवाद करू नयेत. घरात जितकं शांत वातावरण असेल तितकं शांत राहावं. घरात कुणालाही वाईट बोलू नये, आनंदी राहावं. तसेच व्रताच्या दिवशी खोटं बोलू नये. तुमच्याकडे सुतक असेल तर पूजा मांडू नये, फक्त उपवास करावा. सुतक फिटल्यानंतर राहिलेल्या गुरुवारपासून तुम्ही पूजा मांडावी. तसेच तुम्ही स्त्रिया असाल आणि तुम्हाला मासिक धर्म असेल तर पूजा घरातील किंवा शेजारच्या कोणत्याही व्यक्तीकडून मांडून घ्या आणि तुम्ही उपवास करा आणि कहाणी ऐका. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणाऱ्या व्यक्तींनी संपूर्ण महिना मांसाहार करू नये. मांसाहार करत असाल तर तुम्ही केलेल्या व्रताचे फळ तुम्हाला मिळणार नाही. अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे नियम पाळू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.